नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar संत्रा farming ह्या यूट्यूब चॅनलला, जिथे आपण संत्र्याच्या मृगबहार आणि आंबे बहार या दोन्ही बहारांची डिटेलमध्ये माहिती घेत असतो, रोगांवर बोलत असतो, त्याच्यानंतर न्यूट्रिशनवर, पाण्यावर आणि काही प्रॉडक्टवर. तर आता आपण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाणी व्यवस्थापन, टेम्परेचर वाढीप्रमाणे कसं पाणी कमी जास्त करायचं, पाण्याची स्थिती कुठे राहिली पाहिजे, म्हणजे ड्रिपची लाईन कुठे राहिली पाहिजे, फ्लोचं पाणी दिलं पाहिजे की नाही, कुठल्या बागेला फ्लोचं पाणी दिलं पाहिजे, त्याच्यानंतर फळांच्या साईजसाठी काय करायचं, फळांना जे आता अडचणी येणार आहे, रोग, किडी कोणते येणार आहे, बुरशी कोणती येणार आहे, त्याच्यावर आपण बोलणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा संपूर्ण फायदा मिळेल. तर करू या व्हिडिओला सुरुवात. आता बघा, इथे तुम्ही बघू शकता ड्रिपची लाईन झाडाच्या बरोबर घेरावर ड्रिपची लाईन आलेली इकडच्या बाजूला पण. तर ड्रिपची झाडाच्या घेरावर आली म्हणजे मुळ्या ज्या आहे झाडाच्या कक्षेच्या बाहेर असतात, म्हणजे पाणी घेणाऱ्या मुळ्या, त्याच्यामुळं आपल्याला बाहेरच्या साईडला पाणी द्यायचं आहे. तर हे झालं पहिला विषय. इथे तुम्ही बघू शकता ड्रिपची लाईन किती लांब आहे खोडापासून, एवढी लांब राहिली पाहिजे. ही लाईन थोडीशी जवळ आली आहे, तर ही लाईन शेतकरी जवळ करेल, ते समोरची लाईन तुम्हाला दिसते. तर आपल्याला हे जे आहे याचं पाणी किती वेळ द्यायचं आहे, आता आपल्याला आपल्या झाडा जमिनीच्या स्ट्रक्चरवर डिपेंड करते ते पाणी किती वेळ द्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारच्या भुरकट जमिनीमध्ये आपण काय करणार आहे की पाणी एक दिवसाआड 1.5 तास 2 तास ड्रिपने देणार आणि 15 दिवसातून 20 दिवसातून एकदा फ्लोने देणार आहे, म्हणजे ह्या पट्टीमध्ये पाणी देणार आहे. देऊन झालं आहे दोनदा, आता जास्तीत जास्त एक वेळा मिळेल, त्याच्यानंतर आपण पाणी देणार नाही आहे. आणि आता आपण बोलूया सध्या जे गळ सुरू आहे, आंबेबाराची गळ, हेवी टेम्परेचरमुळं मोठ्या फळांची पण गळ होत आहे. मोठ्या फळांची गळ आपण तुम्हाला दाखवतोय. आता इथे बघा, तुम्हाला पाहायला मिळेल, हे जे दोन फळं गळाले ही चांगल्यापैकी साईज आहे. अशा प्रकारची गळ सुरू आहे. तर ही गळ कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन, आता कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन एकरी 5 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन 1 किलो एकरी हे आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपली गळ कमी होईल. आणि वर स्प्रेमध्ये सिलिकॉन, रोको आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक कुठलंही घेऊ शकता. कोळीचा अटॅक सध्या दिसतोय, तर कोळीसाठी सेपरेट स्प्रे घेतलेला चांगला.
आता हे बघा, इथे फळांची साईज आपल्याला अशी बघायला मिळते. फळं भरपूर आहे इथे, हिरव्या पालामध्ये लक्षात येत नाही. फळांची साईजही चांगली चालली आहे. हा अर्ली आंबेबार फोडलेला आहे आपण. अर्ली आंबेबाराबद्दल आपण बोललेलो आहे. अर्ली आंबेबार काय असतो, कसा असतो, तर त्याला कधी फोडावं लागते, तरी आपण शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो. आपण याला ऑक्टोंबर एंडला पाऊस संपल्याबरोबर ताण देऊन नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या 1 तारखेला पाणी फोडतो आणि आंबेबार याच्यामध्ये घेतो. तर हे बघा, इथे आपल्याला साईज बघायला मिळते, अशा प्रकारची साईज आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना सध्या देठाजवळ देठाचा भाग म्हणजे देठाच्या खालचं वरचं जे फळ असते तिथे लंबुळकं होऊन गळणे किंवा हे लंबुळकं होणे असा प्रॉब्लेम जाणवतो आहे. तर तो पण प्रॉब्लेम कॅल्शियम बोरॉनमुळेच येतो आहे, कॅल्शियम बोरॉन डिफिशियन्सीमुळे येतो आहे. तर कॅल्शियम बोरॉनची पूर्तता आपल्याला दर 20-25 दिवसाला करायची. ज्यांनी बेसल डोसमध्ये कॅल्शियम बोरॉन टाकलेलं आहे त्यांना ही अडचण सहसा येत नाही. आपण इथे ते घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते इथे तो प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय म्हणजे सध्या जे किडी याला संत्र्याच्या आंबेबाराला येते ती किडी म्हणजे सगळ्यात मेन याला येलो माइट्स आणि रेड्स माइट्स दोन्ही, रेड माइट्स म्हणजे कोळी, पिवळा आणि लाल कोळी दोन्ही याला दिसत आहे. तर ते आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. कोळी हा खूप हानिकारक आहे आणि आपल्याला पूर्ण बागेला त्रास देऊ शकतो येलो माइट्स. आणि रेड माइट्स तरी काही फळांना त्रास देतो, पण येलो माइट्स आपल्याला पूर्ण फळांना त्रास देतो. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, हे जे तुम्हाला धुसर धुसर पान दिसतंय इथे पण कोळी असण्याची दाट शक्यता आहे. बारीक असतो तो, लक्षात येत नाही. तर हे लक्षणं जे आहे, हे बघा, ही धूळ होती, हे बघा आता झालं आहे क्लीन पान. पण याच्यामध्ये जे पानावर आपल्याला असं टिपके टिपके वाटतंय, धुसरपणा दिसतोय, तो कोळीने झालेला इफेक्ट आहे. त्यामुळं कोळीचा स्प्रे तुम्हाला घ्यावा लागेल. तर कोळीसाठी आपल्याला ओमाइट सल्फर घेऊ शकतो, ओबेरॉन घेऊ शकतो किंवा बोर्निओ घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला याला आता न्यूट्रिशनसाठी 12-61-0 एकरी 6 ते 8 किलो झाडाच्या कॅनोपीनुसार देणं गरजेचं आहे आणि झाडांच्या संख्येनुसार पण. आता ज्यांचे एकरी 150 झाडं आहे त्यांनी 6 ते 8 किलो द्यायची गरज नाही, 5 किलो दिलं तरी चालते. आणि ज्यांचे झाडं एकरी 250, 225, 250 आहे त्यांनी 8 किलो दिलेलं योग्य. त्याच्यासोबत एखाद्या वेळेस ह्युमिक ॲसिड देऊ शकता चांगल्या कंपनीचं. आणि तिसरा विषय म्हणजे सध्या मिलीबगचा पण काही भागात प्रादुर्भाव दिसतोय, खूप जास्त नाही पण काही भागात आहे. तर मिलीबग आपल्याला कंट्रोल करायचा आहे, जेणेकरून आपण आपलं फळ ते खराब होणार नाही. आता मिलीबगचा विषय निघालाच तर मिलीबग कसा असतो आणि कसा कंट्रोल करायचा ते पण सांगतोय. बघा, मिलीबग इथे अशा प्रकारचा मिलीबग जिवंत आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला हे दाबून बघावं लागेल. आता हे बघा, इथे रक्त रक्त निघालं आहे त्याचं. हे बघा माझ्या बोटाला. तर हा मिलीबग जिवंत आहे. मिलीबगसाठी आपल्याला अर्जंट स्प्रे घ्यावा लागेल इथे. तर मिलीबगसाठी आपण टापूज म्हणून येते आदामाचं, ते घेऊ शकतो. आणि ड्रिपने आपल्याला इमिडा 70% हे खालून सोडावं लागेल. त्याच्यानंतर आपण स्लेअर प्रो पण एकदा खालून सोडणार. अशा दोनदा खालून आणि एकदा वरून स्प्रे असे देऊन आपण याला कंट्रोल करणार आहे. बघा, आता मिलीबगमुळं काय होऊ शकते हे बघा. हे मिलीबगनी रस शोषला याच्यातला आणि हे फळ गळालं इथून. अशा प्रकारे फळगळ होते. ही जी फळगळ झाली ही मिलीबगमुळं झाली. त्यामुळं मिलीबग पण तेवढाच हानिकारक आहे. मिलीबगसाठी आपल्याला तुम्हाला जे मी सांगितलं आहे ते ट्रीटमेंट करू शकता, कोळीसाठी करू शकता. आता बोलूया आपल्याला याला बुरशीसाठी. तर टेम्परेचर चांगलं असल्यामुळं, भरपूर असल्यामुळं आपल्याला बुरशीचा काही अटॅक ह्या झाडांमध्ये दिसत नाही आहे. बुरशीचा सध्या अटॅक नाहीच आहे. त्याच्यामुळं बुरशीनाशक आपल्याला सिम्पल घेतलं तरी चालते. साप पावडर घेऊ शकता, रोको घेऊ शकता किंवा अवतार वगैरे याच्यापैकी काही पण घेऊ शकता, मॅट्रिक्स वगैरे. आणि त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे याचं जे खत व्यवस्थापन, इथून पुढचं महिन्याभराचं खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन जे राहील ते पाणी तर तुम्हाला सांगितलं आहे की 20 दिवसातून एकदा फ्लोनी, कारण ही जमीन चौथ्या पाचव्या दिवशी सुकते. ज्यांची काळी जमीन असेल त्यांनी शक्यतोवर फ्लोचं पाणी देऊच नाही. आणि जर फ्लोचंच पाणी द्यायचं असेल तर दंड छोटे करावं लागेल. म्हणजे इथून जे आहे ना, इथून तर एवढंच पाणी द्यावं लागेल, जेणेकरून पाणी एकदम मोजकं भेटलं पाहिजे आणि लवकर वापसावर जमीन आली पाहिजे. तर अशा प्रकारे दोन दोन प्रकारच्या जमिनीमध्ये आपल्याला दोन प्रकारचं पाणी द्यायचं आहे. आणि ज्यांना ड्रीप आहे, ड्रीपवाल्यांसाठी एकदम चांगला पर्याय म्हणजे बेस्ट वे आहे की तुम्ही दिवसाआड किंवा 2 दिवसाआड 1.5 तास, 2 तास ते 2.5 तास, जसं जसं टेम्परेचर वाढेल तसं तसं आपल्याला दिवस पण कमी करायचं आहे आणि पाणी वाढवायचं आहे थोडं.
अशा प्रकारे आपल्याला इथे बागेची काळजी घ्यायची. इथे बघा, काही काडी दिसते तुम्हाला, काढायची राहून गेली यांची, तर ती अशी काडी राहू नये शक्यतो. यांनी बुरशीचा इफेक्ट होतो पावसाळ्यामध्ये, तर ही उन्हाळ्यामध्येच काढल्या गेली पाहिजे. काही नवीन पण झाली यांची पाणी दिल्यानंतर, आंबेबार फोडल्यानंतर. आणि हा आंबेबार आपण 25 नोव्हेंबरला पाणी फोडलेला आंबेबार आहे. सेटिंग ही मागं पुढं भरपूर झालेली आहे. पहिली सेटिंगही भरपूर झाली आणि सेकंड सेटिंग पण भरपूरच झाली. म्हणजे 15 ऑगस्ट हार्वेस्टिंग जो पिरियड आहे आपला, तो पण होईल आणि सप्टेंबरच्या 15पर्यंत पण हे माल तयार होत राहील. अशा प्रकारे इथे आपल्याला माहिती घेतली आपण. ह्याच्यामध्ये अजून काही शेतकऱ्यांना पुढच्या महिन्याचं, त्याच्या पुढच्या महिन्याचं नियोजन लागत असेल, तर असेच नवनवीन व्हिडिओ माझे येत राहतात, तर ते व्हिडिओ बघून तुम्ही तशा प्रकारचं ॲप्लिकेशन करू शकता, जेणेकरून तुम्हाला योग्य निर्णय घेता येईल, योग्य सल्ला मिळेल आणि तुमचं पीकही जोमात चालेल. धन्यवाद.